ही प्रचंड मुंबईला हादरवून सोडणारी होती, मोठी घटना आहे, अत्यंत दुःखद घटना आहे आणि ह्या घटना ही मानवनिर्मित घटना असं मी मानतो. प्रशासनाच्या चुकीच्या गलथान कारभारामुळे झालेली घटना आहे, शासनाच्या दुर्लक्षितपणामुळे झालेली घटना आहे. मागच्या दोन वर्षामध्ये कुठल्याही निवडणूक मुंबई कॉर्पोरेशनचे झाले नाही. मुंबईचा कारभार ज्या लोकांच्या हातात आहे ते अधिकारी आहेत किंवा त्यामध्ये सीएम आणि मुख्यमंत्र्यांचा नगर विकास खात्याचा कंट्रोल आहे. मुंबईमध्ये तीनशे अठ्ठ्याऐंशी इलिगल होल्डिंग आहे, तीनशे अठ्ठ्याऐंशी. मुंबई कॉर्पोरेशन चाळीस बाय चाळीसच्या होल्डिंगलाच परमिशन देते, चाळीस बाय चाळीस, त्याच्या पलीकडे मुंबई कॉर्पोरेशन होल्डिंग देत नाही. मग त्यावरच्या ज्या काही होल्डिंग उभ्या झाल्या आहेत त्या इलिगल आहेत. तिकडे मुंबईमध्ये पालकमंत्री बसून असतात, मुंबईच्या बीएमसी मध्ये अधिकार नसताना कामं वाटप करायसाठी बसतात, निधी वाटप करायसाठी बसतात.
बाईट घेतोय ना, थांबा ना.
मी आरोप करत नाही, घटना दुःखद आहे. त्यावेळेस त्यांचा लक्ष तिकडे असतो मुंबईच्या पालकमंत्र्यांचा. आणि हे अशा घटना ज्यावेळेस इलिगल आहे त्यावेळेस कारवाईसाठी सुद्धा पालकमंत्र्यांची पण जबाबदारी आहे, त्यांनी पण तिकडे लक्ष घालायला पाहिजे होता. आणि पोलीस पोलीस आमच्या आई याला महासंचालकांना, आमच्या सॉरी रश्मी शुक्ला मॅडमला यापूर्वी तीन चार पत्र दिले आहेत, त्यांच्याकडून रेल्वे पोलीस त्यांच्या अंडरमध्ये येते, त्यांनी सुद्धा तिकडे लक्ष घालून कारवाई करायची आवश्यकता होती. माझं आमची एवढी मागणी आहे, ही झालेली घटना फार दुर्दैवी घटना आहे, दुःखी घटना आहे, याची निपक्ष चौकशी झाली पाहिजे आणि यावर कारवाई झाली पाहिजे. कोणी सुटता कामा नये. आम्ही पण असेंब्लीमध्ये हा विषय लावून धरू आणि सगळ्या इलिगल ज्या होल्डिंग आहेत त्या इलिगल होल्डिंग काढून टाकण्याची त्वरित कारवाई बीएमसीने केली पाहिजे.
काल जी दुर्घटना झाली त्यानंतर या ठिकाणी पोहोचण्यास वेळ गेला, कारण सगळीकडे ट्रॅफिक जाम झालं होतं.
नाही, झालं काय की व्ही आय पी डिझास्टर ऍक्टमध्ये क्लिअर कट म्हटलंय, एखादी अशी मोठी दुर्घटना होते त्यावेळेस व्ही आय पी मुवमेंट होऊ नये, व्ही आय पीला परमिशन देऊ नये, तो कोणीही मोठा असू देत. इकडे घटना झाली आणि मुख्यमंत्र्यांना तिकडे सभेला पियुष गोयल त्या जायचं होतं, सभा करून यायला पाहिजे, पण पहिले इकडे आले घटना झाल्याबरोबर, त्यामुळे दीड तास इथला ऑपरेशन लेट झाला. दीड तास कुठलेही Q R V quick response vehicle इकडे पोहोचायला पाहिजे, हे पोकल्यान पोहोचायला पाहिजे, जेसीबी पोहोचायला पाहिजे, या कुठल्याही ऑपरेशनच्या व्हेकल पोहोचण्यामध्ये विलंब झाला आणि त्या दीड तासामध्ये किमान पाच ते सहा लोकांचा जीव गेला. व्ही आय पी मुवमेंटमध्ये गेला, नाहीतर वाचवू शकलो असतो आम्ही त्यांना, लगेच ऑपरेशन सुरू झालं असतं. तर हे काय सांगतात खरं तर हे यामध्ये व्ही आय पी मुवमेंटमध्ये अनेक लोकांचा त्याचा आहेच तो विषय, परंतु हे जेवढे एकशे साठ बाई एकशे साठ फूट एवढं मोठं जर हे उभं केलं जातं तर बीएमसीचा संपूर्ण ऑथॉरिटी कोण आहे, लायसन्सी कोण आहे? बीएम बीएमसी आहे. त्यांनी का लक्ष घातलं नाही? पोलिसांनी का लक्ष घातलं नाही? जर त्यांच्याकडे कंप्लेंट गेल्या होत्या तो किरीट सोमय्यांनी पण कंप्लेंट केली होती शुक्ला मॅडमकडे, त्यांनी का लक्ष घातलं नाही, का चौकशी केली नाही? हे असे अनेक मुद्दे आहेत. या सर्व मुद्द्याची चौकशी, विषयाची चौकशी व्हावी आणि दोषीवर कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे.
सर, पालिकेने चाळीस बाय चाळीस इतक्या फुटाच्या होर्डिंगची परमिशन दिली असताना देखील एकशे वीस फुटाचे चार होर्डिंग लागोपाठ आहेत. इतकी वर्ष इथे होर्डिंग आहे, मात्र कोणाचंही लक्ष जाऊ नये या होर्डिंगकडे.
हे बघा, बीएमसीचे ऑफिसर जे आहेत, वॉर्ड ऑफिसर आहेत, विभागीय विभाग ऑफिसर आहेत, हे काय करतात? एखादी टावर जर दोन मजले उंच झाला तर त्यांना नोटीस देऊन पैसे वसूल केले जातात. हे इथे काय, इथे पण तेच आहे, चंदा लो धंदा दो, हेच चाललं आहे आणि चंदा खाणं सुरू आहे. हे राज्यच आता तीस टक्क्यांनी गेलं आहे. थर्टी पर्सेंट घेतल्याशिवाय कुठलंच काम राज्यामध्ये होत नाही. तीस टक्क्याचं कमिशन कोरीचं राज्य आहे, म्हणून हे घटना अशा घडतायत तिथे. आणि हे जर इलिगल उभं झालं होतं तर वॉर्ड ऑफिसरनी काय कंप्लेंट केली? तो जबाबदार नाही का? एकशे साठ फूट उंच केलं गेलं, अनेक तक्रारी झाल्यात, त्या संदर्भात चौकशी का केली गेली नाही? ते इलिगल होतं तर का पाडून टाकलं नाही, काढलं नाही? हा सगळा विषय त्यामध्ये येतो.
सर, या या घटनेत आता चौदाहून अधिक लोकांचा आपण पाहतो मृत्यू होण्याची शक्यता वर्तवली जाते. मात्र अशा घटनेमध्ये महापालिका असेल किंवा रेल्वे असेल, जबाबदारी झटकताना पाहायला मिळते. नेमकं याच्यावरती
नाही, जबाबदारीतून पळ काढता येणार नाही. जो जबाबदार असेल, आता दहा पासून जून पासून अधिवेशन पण सुरू होत आहे, हा विषय आम्ही तर लावून धरणारच आहोत. सरकारला आम्ही म्हणू की निपक्ष चौकशी करा, खरंच जो जबाबदार आहे त्याला जबाबदारीतून पळता येणार नाही. आज चौदा म्हणतायत, आमच्याकडे माहिती आली की त्या अठराच्या वर कॅज्युलिटी आहे. आमच्याकडे काही लपवलं जात आहे, कारण निवडणुकीच्या तोंडावर हे होऊ नये आणि फोटो व्हायरल केले जातात. काही मूर्ख फोटो व्हायरल करतात, हा अमुकांच्या बरोबर फोटो, तमुकांच्या बरोबर फोटो. आता नीरव मोदीच्या बरोबरचा फोटो कोणाचा दाखवायचा? तो मग त्यांच्यामध्ये भागीदार आहेत काय? तो रेवण्णा आहे, प्रज्वल रेवण्णा, त्याच्याबरोबर फोटो पीएमचे आहेत, त्यांना भागीदार समजायचा? आमचे अदानी सोबत फिरतात पीएमच्या काय फ्लाईटमध्ये, त्यांना भागीदार समजायचा? हा फोटोमुळे कोणावर असा आरोप करता येत नाही, पण ते मूर्ख आहेत की अशा पद्धतीचा आरोप करतात. यामध्ये स्पष्टपणे चौकशीची गरज आहे. आणि जे घटनेला जबाबदार ज्या ज्या लोक आहेत ते मुंबईमध्ये, मी सांगितलं, मुंबई कॉर्पोरेशनमध्ये जाऊन पालकमंत्री ठाण मांडून बसतात. काय करतात? कामं वाटप करायसाठी, निधी वाटप करायसाठी, कशासाठी बसतात? कोणतं काम आहे त्यांचं तिथे? त्या यंत्रणेला का डिस्टर्ब करतात? काम करू देत नाहीत. मग काम करू देत नाही तर स्वतःची काय जबाबदारी आहे? हे लोक अशा तिसरी घटना आज मुंबईत आहे. हे एक महिन्याच्या आतमध्ये स्ट्रक्चरल ऑडिट व्हावं. तीनशे अठ्ठ्याऐंशी इलिगल आहेत जे नियमाच्या बाहेर ज्या होल्डिंग लागल्या आहेत, कारण कॉर्पोरेशनच्या नियमात चाळीस बाय चाळीसच्या वर देता येत नाही, तर ते सगळे काढावेत.
आणि कारवाई करावी.
तर तोच पुढचा प्रश्न आहे, राजकारण केलं जातंय का?
धन्यवाद.
कारण का फोटो लगेचच ट्विट करताना उद्धव ठाकरे.
नाही नाही, राजकारण करणारे स्वतःचं पाप दुसऱ्यावर लपवत आहेत. माझ्याकडे रेकॉर्ड आहे निधी चौधरींचा. गाडीतून पेपर आण, मी तुम्हाला दाखवतो. निधी चौधरी कोण, केव्हाच्या काळातले होते आणि काय पत्र आणलं. अरे दोन मिनिटं आण, सगळं आम्ही मीडिया पुढे दाखवतो कोणाची जबाबदारी आहे ती. हे कोण कोण करून घेत आहे. दुसऱ्यावर जबाबदारी फोटो म्हणून ढकलता येत नाही. पापाचे वाटेकरी कोण आहेत हे सगळं ओपन होईल चौकशीमध्ये. पण मी एक मिनिटामध्ये मी तुम्हाला सांगतो सगळे काय काय पत्रव्यवहार झालेला आहे.